श्रोते हो नमस्कार. परिसर या कार्यक्रमामध्ये आजपासून मोहीम किल्ले स्वच्छतेची ही मालिका सुरू करतोय आणि त्याच्यासाठी निसर्गमित्र पनवेल या संस्थेमध्ये गेली 8 वर्षे काम करणारा VISHAL Patil आपल्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालाय. विशाल हा व्यवसायाने इंजिनियर आहे, पण निसर्गाची, किल्ल्यांची आणि पर्यावरणाची आवड या सगळ्यामुळे तो या संस्थेमध्ये गेली 8 वर्ष काम करतोय. आणि ही संस्था किल्ल्यांची साफसफाई, निसर्ग शिक्षण, निसर्ग संवर्धन याचं काम 1986 सालापासून करतेय. विशाल, तुझं कार्यक्रमामध्ये स्वागत.
धन्यवाद.
किल्ल्यांची साफसफाई तुम्ही नेमकी कशी करता हा प्रश्न तर आहेच, पण त्याआधी तू या संस्थेमध्ये कसा सामील झालास आणि हे काम करावं असं तुला का वाटलं?
ट्रेकिंगची आवड असल्याकारणाने ट्रेकिंग करायचो, पण योग्य असं प्लॅटफॉर्म नव्हतं. संस्थेबद्दल 2016 साली कळलं आणि मग ही संस्था जॉईन केली. संस्थेची कामं बघून प्रेरित झालो, पुढे फिरायला लागलो. पण फिरता फिरता संस्थेची दुसरी कामंसुद्धा निदर्शनास आली. त्यातलंच एक काम म्हणजे किल्ल्यावरील साफसफाई, किल्ल्यावरील टाकी मोकळी करणे, गाळ साफ करणे, दरवाजे किंवा तटावरील झाड झाडोरा काढणे आणि किल्ल्यावर प्लॅस्टिक पडले असेल ते काढणे. ही संस्थेची कामं बघून आपण सुद्धा या कामांमध्ये खारीचा वाटा उचलावा अशी जाणीव झाली आणि म्हणूनच माझा देखील साफसफाई मोहिमांमध्ये सहभाग झाला.
तू आत्ता काही कामं सांगितलीस बोलता बोलता, प्लास्टिक गोळा करणं किंवा झाडझाडोरांची स्वच्छता, पण आणखीन काय काय स्वच्छतेची कामं किल्ल्यांवर करायला लागतात किंवा करण्याची गरज भासते?
किल्ल्यांवर जसं श्रमदान मोहिमांमधून दुर्ग संवर्धन केलं जातं, त्यापेक्षा जास्त हल्ली जे पब्लिकचे लोंढे जातात, कमर्शियल ट्रेकर्स म्हणा किंवा नॉर्मल ग्रुप घेऊन जे कोणी ट्रेकर जातात, त्यांचं कसं असतं, किल्ल्यावर गेल्यावरती जे काही घेऊन जातात सोबत ते तिथेच टाकून येतात. मग यामध्ये प्लॅस्टिकची वेस्टर्न असू दे, पाण्याच्या प्लॅस्टिकच्या बॉटल्स असू दे किंवा आणखी काहीही कचरा, तो कचरा ते तिथेच सोडून येतात. मग आत्ता सध्या जाणीव अशी होती की किल्ल्यांवरील दुर्ग संवर्धन म्हणजे जुन्या अवशेषांचं दुर्ग संवर्धन करण्यापेक्षा हा जो नव्याने कचरा वाढत चाललाय त्या कचऱ्याला अटकाव करणं जास्त गरजेचं झालं आहे आणि म्हणून त्या मोहिमा राबवल्या जातात.
पण म्हणजे मग तुम्ही किल्ल्यावर गेलात की जो कचरा दिसेल तो वेचणं आणि स्वच्छ करणं हे तर आलंच, पण तिथे येणारे जे पर्यटक असतील ते पण तुम्हाला भेटत असतील, तर त्यांचंही काही प्रबोधन करता का?
हो, म्हणजे किल्ल्यावर येणाऱ्या लोकांचं प्रबोधन करणं हल्ली काळाची गरज झालेली आहे. कारण काय होतं, बऱ्याच लोकांना किल्ल्यावरती गेल्यावरती काय करावं हे कळत नाही, की आपण कुठल्या वास्तूच्या ठिकाणी आलो, त्या वास्तूचं वैभव काय आणि वास्तूचं महात्म्य काय हे कळत नाही. ते जेव्हा लोकांना कळतं तेव्हा त्यांना आपसुकच कळतं की ह्या जागा साफ ठेवायला पाहिजेत. आणि याचंच उद्दिष्ट म्हणून आम्ही लोकांना आव्हान करत असतो की जर का तुम्ही किल्ल्यांवरती वगैरे जाताय तर चहासाठी वगैरे पेपर कप किंवा पाण्यासाठी बॉटल नका आणू, प्लॅस्टिकच्या बॉटल नका आणू. म्हणून याच्यावरती शून्य कचरा ही एक संकल्पना आमच्या संस्थेतील संस्थापक धनंजय मदन अप्पा यांनी सुरू केली. याच्यामध्ये काय करायचं, आपल्यासोबत जे कोणी लोकं असतील त्यांना सांगायचं की तुम्ही चहासाठी घरातला कप आणा आणि पाण्यासाठी घरातील बाटली आणा.
त्यातून होतं काय, जर का 50 लोक जर का ट्रेकसाठी आले असेल, 50 लोकांना 2 टाईम चहासाठी 50 × 2 100 कप आणि नाश्त्यासाठी लागणारे 50 प्लेट, एवढा कचरा आहे तो कमी होतो.
हं.
हे जर का प्रत्येक ग्रुपनी केलं किंवा जे कोणी किल्ल्यांवर त्यांनी केलं तर थोड्याफार का होईना तो कचऱ्याचं प्रमाण कमी होत जाईल.
हं. बरोबर. श्रोतेहो, किल्ल्यांची सफाई करण्यासाठी आणखीन कोणकोणत्या गोष्टींची आवश्यकता आहे ही माहिती VISHAL PATIL आपल्याला देईलच. आज इथेच थांबायची वेळ झाली आहे. आशिष शेडगेसह मी ज्योत्स्ना केतकर तुमचा निरोप घेते. नमस्कार.